नमस्कार. डॉक्टर हेमंत विष्णू सवरा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतर्फे कमळ या चिन्हावर पालघर लोकसभा क्षेत्रामध्ये निवडणूक लढवत आहे. आज लोकशाहीचा उत्सव म्हणजे मतदान आहे आणि त्यामुळे सर्व बंधू बंधू भगिनींना आग्रहाची विनंती करतो की त्यांनी हे राष्ट्रीय कर्तव्य बजावलं पाहिजे आणि एक लक्षात घेतलं पाहिजे की तुमचं हे एक मत देशासाठी असणार आहे, देशाच्या विकासासाठी असणार आहे आणि हा देशाचा विकास कोण करू शकतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 10 वर्ष अखंड निरंतर सेवा करणारे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच विकास पुरुष असू शकतात. त्यामुळे तुमचं हे एक मत देशासाठी असणार आहे, ते मत थेट नरेंद्र मोदींना जाणार आहे आणि त्यामुळे सर्व बंधू भगिनींना विनंती करतो की तुम्ही मला कमळ या चिन्हावर बटन दाबून जास्तीत जास्त संख्येने.